नमस्कार. जायकवाडी धरणाचे सायंकाळी 4 वाजेचे अपडेट आलेले आहे. धरणाची काय आहे स्थिती जाणून घेऊयात आपण. उत्कृष्ट असाल तर त्याआधी मंडळी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अचूक फास्ट अपडेट मिळवण्यासाठी हक्काच्या शेती माहिती 2.0 या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. नाशिक आणि नगर जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला, यामुळे जायकवाडी धरणात येणारी आवक थोडीशी कमी झाली आहे. आज सायंकाळी 4 वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा 76.84 TMC इतका झाला आहे. याबद्दल सांगायचे झाले तर तो पूर्ण 50 आकड्यापर्यंत गेला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.